गुरुजी शिकवतायत आणि गुरुजी भले दुपारच्या वेळेस सुद्धा पोरांसोबतच जेवण घेऊ लागले. संध्याकाळी कच्च्या मुलांचे वर्ग सुरू झाले. गुरुजींच्या मागे गुरुजी पुढं, गुरुजीच्या मागे आम्ही पोरं, पोरात गुरुजी, गुरुजीच्या मध्ये पोरं, आम्ही सगळे त्यांच्या भोवताली फिरू लागलो. आणि आम्ही जिथं जिथं जाऊ लागलो तिथे तिथं गुरुजींच्या सोबत राहू लागले. गुरुजींनी आता शिक्षणाची क्रांती केली. गावातली कोणाची सोयरी काढली आहे गुरुजींना बोलवा, कुणाचे धुऱ्याचं भांडण आणलंय गुरुजींना का आवाळे गुरुजींना बोलवा. गुरुजी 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 असा एकच प्रश्न. आवाळे गुरुजीचं नाव मात्र सगळ्या घरांमध्ये घुमू लागलं आणि आवाळे गुरुजींच्या वरती इतका विश्वास झाला. सरकारी अनेक योजना गावामध्ये आला. गुरुजी भलतेच अभ्यासू होते. सगळ्या शासकीय योजनांचा अभ्यास त्यांनी केला. गावामध्ये आता क्रांती झाली, रस्ते झाले, जो मेन रोड होता त्याला चकचकीत डांबरी रोड झाला, बोळ आता राहिले नाहीत. गुरुजींनी एक विचार मांडला गावकऱ्यासमोर की आता शाळा ढालजला भरू नका, विद्यार्थी फार जमा झालेले आहेत. गुरुजींनी प्रस्ताव मांडला. गावामध्ये मंदिराचं काम सुरू होतं. गुरुजीने सांगितलं की मंदिर बांधता की शाळा बांधता? तेव्हा गावकऱ्यांनी सांगितलं मंदिर कधीही उभा करता येईल, आपण शाळेचं मंदिर उभा करूया. आणि गावकऱ्यांनी निधी दिला, सरकारी निधीची वाट बघितली नाही. शाळेचा निधी गावकऱ्यांनी पदरमोड केली आणि तो निधी जमा केला. शाळा बाहेर शांत वातावरणामध्ये 4 खोल्या बांधल्या. आम्हाला पहिल्यांदाच प्रत्येकासाठी एक एक खोली मिळाली होती. आजपर्यंत सगळे वर्ग एका जागी भरायचे पाटलाच्या चावडीला. आता मात्र आम्हाला आमची शाळा स्वतंत्र मिळाली. प्रत्येक वर्गामध्ये आमचे वर्ग सुरू झाले. गुरुजींनी आम्हाला भास्कराचार्य शिकवला, रामानुज शिकवला, गुरुजींनी आम्हाला लोकमान्य टिळक शिकवले, महात्मा गांधी शिकवले, सावरकर शिकवले. गुरुजींच्या या सगळ्या मागे मागे असताना गुरुजींनी स्नेहसंमेलन घेतलं. 26 जानेवारीला सगळे आम्ही वाल्याचा कोळी वाल्मिकी, वाल्याचा वाल्मिकी कोळी कसा झाला हे नाटक आम्ही बसवलं. जे लेकरं आम्ही नाव सांगू शकत नव्हतो ते आम्ही नाटकामध्ये भाग घेऊ लागलो. असे आमचे गुरुजी. आणि आता चांगलेच गावामध्ये पोरं चौथी पास झाले, पुढे पडले, सातवी स्कॉलरशिप पास झाले, दहावीला विद्यार्थी जाऊ लागले. गावात अशी शिक्षणाची क्रांती झाली. आणि या गोष्टीला आता 10-12 वर्ष झाली होती. त्या 10-12 वर्षानंतर गुरुजींना त्यांचंही पोरगं आता हळूहळू शाळेत येऊ लागलं, पण त्या पोराचं शिक्षणामध्ये काही ध्यान लागत नव्हतं. गुरुजी पुरते गावात रमलेले होते. गुरुजींना काय करू काय नाही असं नेहमी राहायचं. तो पहिल्या दिवशीचा उत्साह आणि आजच्या उत्साहामध्ये काहीच कमी नव्हतं. पण तरी सुद्धा गुरुजींना कुठेतरी उदास वाटायला लागलं की आपलं पोरगं, एक खंत वाटायला लागले की वैद्याचं लेकरू गांडुळाने नेलतं असं म्हणतात, आपलं पोरगं वर्गात येणार झालंय, पोराचं ध्यान नाही शिक्षणावर. त्यांना असं वाटलं की आपण याला दुसऱ्या शाळेत घालूया, आपला तेवढा प्रभाव पडत नसावा. आणि गुरुजींनी हळूवार सरपंचाजवळ विषय काढला. आवाळे गुरुजींनी ते म्हणाले की मला आता थोडंसं परवानगी द्या, मी बदलीसाठी पाहतो आणि दुसऱ्या गावी जातो. सरपंचाने सुरुवातीला सपशेल नकार दिला, पण शेवटी गुरुजींची अडचण पाहून 10-12 वर्षानंतर एवढी क्रांती झालेली पाहून गुरुजीने सरपंचांनी सुद्धा म्हणाले की ठीक आहे, तुमची एवढीच अडचण असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. गुरुजींचं नाव सुद्धा पंचायत समितीला चांगलं होतं. अर्ज टाकताच एवढ्या दिवसाचं हे नाव लागलीच त्यांची बदली झाली आणि बदलीची ऑर्डर आली आणि गावामध्ये वाडीमध्ये ही बातमी कळाली की गुरुजींची बदली झाली. बदली झाल्यानंतर आम्ही लहान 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 पोरं सगळे जमा झालो आणि रडायला लागले. कोणी डोळे चोळून लाल झाले. माणसानी, सगळ्या गडी माणसांनी अगदी गळा भेटी दिल्या. बाया रडून डोळे लाल करत होत्या. सरपंचानी गळा भेट घेतली आणि गुरुजी कधीही वाडीला या, तुमचं स्वागत राहील. गुरुजी वाडीतून निघाले, आम्हाला मुंडके आवरत नव्हते. आम्ही सगळ्या पोरांनी पैसे जमा केले आणि गुरुजीच्या हातावर आमच्या आठवणीचं एक घड्याळ बांधलं. गुरुजी गावातून आवाळे गुरुजी शहराच्या ठिकाणी गेले आणि आम्ही मात्र मागे राहिलो. गुरुजींनी पेटवलेल्या ज्ञानज्योतीवर आम्ही आमचं शिक्षण सुरू ठेवलेलं होतं. आता आम्हाला 12वी झाली, 10वी झाली, 12वी झाली आणि बाहेर पडल्यानंतर आमचे DL ला नंबर लागले आणि ताबडतोब आमच्या गावातल्या वाडीतल्या 6 लोकांना नोकरीच्या ऑर्डर आल्या आणि आम्ही आता शिक्षक म्हणून जॉईन होणार होतो. तेवढ्यात आमचे सरपंचांनी पुन्हा त्या मेन रोडवरून आमची मिरवणूक काढली आणि म्हणाले, बाबांनो, तुमचे गुरुजी ज्यांनी तुम्हाला इथंपर्यंत आणून पोहोचवलेले आहे ते आवाळे गुरुजी आहेत तिथं, त्यांना जाऊन तुमच्या गुरुजी पर्वाला सुरुवात करा, त्यांचे आशीर्वाद घ्या. आणि आम्हालाही खरं वाटलं. आम्ही पेढ्यांचा पुडा घेऊन गुरुजींच्या आशीर्वाद घेण्यासाठी त्यांच्या शहराच्या शाळेत गेलो. शाळा सुटली होती, तालुक्याचं ठिकाण होतं, शाळा सुटली होती. मध्ये जाणार तेवढ्या तिथं दारावरती एक सेवक बसलेला होता. तो अशा अवस्थेत होता, मला तेव्हाच कळालं की सेवकाला इंग्रजीमध्ये पिऊन का म्हणत असावेत, तशा अवस्थेत तो दिसला. त्यांना एवढंच म्हणाले की अहो म्हणे आमचे गुरुजी इथं आहेत, आम्हाला त्यांना भेटायचंय. कोणते गुरुजी, कसले गुरुजी, इथं कोणी गुरुजी नाही, त्यांना काही ऐकून घ्यायला तयार नाही. जावा घरला म्हणाला, पण आम्ही न ऐकता म्हणाला आम्हाला भेटायचंय, आमचे गुरुजी या शाळेत आहे. शाळा सुटली होती, आतमध्ये गेलो एका त्यांनी जा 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 मध्ये गुरुजी सगळे नाही बाबा, इथं कोणी गुरुजी नाहीत, आता इथं सगळे सर आहेत आणि ते सर सगळे आतमध्ये बसलेले आहेत, बघायचं असेल तर जावा मध्ये. मध्ये गेल्यानंतर एका खोलीमध्ये फारच भयानक दिसलं. काही लोक, 5-6 लोक बसलेले होते, पत्त्याचा डाव मांडलेला होता. खिडकीतून बघितलं, आतमध्ये बाटल्या दिसल्या, सिगारेटचा धूर दिसत होता. आम्ही विचार केला, आमचे गुरुजी असल्या वातावरणामध्ये नाही नाही नाही, या गर्दीत आमचे गुरुजी नसतील. आम्ही खिडकीतून पाहू लागलो. खिडकीतून पाहत असताना लक्षात आलं, पण इकडे पाठमोरे काही लोक बसलेत, आमचे गुरुजी आमच्या गुरुजीला शोधू लागलो. पण आता मात्र तिथं गुरुजी आम्हाला दिसू नये असं आमच्या मनात वाटू लागलं. आमचे गुरुजी नसतील याच्यामध्ये आम्हाला असं वाटू लागलं. पण त्या ठिकाणी गुरुजी दिसू नये असं जरी आम्हाला वाटत असलं तरी तो सेवक पुन्हा पुन्हा म्हणत होता मिश्किलपणे, शोधा तुमच्या गुरुजीला तिथं त्या सरांमध्ये शोधा तुम्ही त्या गुरुजींना. आणि शाळेच्या या पवित्र मंदिरामध्ये आता त्यांचा डाव संपलेला होता. त्यातला एक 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 बाहेर पडत होता आणि बाहेर पडत असताना मात्र तिथून बाहेर पडत असताना आम्ही शोधत होतो आमच्या गुरुजींना. पहिला गेला, दुसरा गेला, तिसरा गेला, चौथा गेला. आम्हाला वाटत होतं की नाही, ते पाचवे आमचे गुरुजी नसू नयेत, ते सहावे आमचे गुरुजी नसू नयेत. पण काय सांगणार, आता तर सेवक आमच्याकडे फारच मिश्किलपणे हसायला लागला. शोधा तुमच्या गुरुजींना, ते बघा बाहेर येते.
आणि तेवढ्यात तो सहावा माणूस दिसला आणि आम्हाला फार मनातून आता वाटलं की नको नको, हे दृश्य आमच्या समोर नको. तेवढ्यात दुसऱ्या मजल्यावरून काही विद्यार्थी धावत खाली आले. त्या धावत येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मागे हळुवार पावलं टाकणारे एक व्यक्ती येत होते. आम्ही इकडच्या या धडपडणाऱ्या बडबडणाऱ्या, ज्यांनी हातामध्ये ज्यांना चालता येत नव्हतं त्याही व्यक्तीकडे पाहत होतो आणि त्या वर विद्यार्थ्यांच्या मागून येणाऱ्या त्या व्यक्तीकडे पाहत होतो. ते आत्मविश्वासाने आणि अतिशय विनम्रपणे पावलं टाकत येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मागे येणाऱ्या विद्यार्थ्याकडे पाहिलं आणि आमचं काळीज भरून आलं. नाही नाही, आमचे गुरुजी यांच्यामध्ये नाहीत, आमचे गुरुजी आजही त्या विद्यार्थ्यांच्या पाठीमागे आहेत, आजही कच्च्या मुलांचे वर्ग घेत आहेत. त्या सेवकाकडे आम्ही पाहिलं आणि म्हणालो, आमचे गुरुजी सर नाही झाले, आमचे गुरुजी सर नाही झाले. धन्यवाद.